नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता पाचवीच्या इंग्रजीच्या पुस्तकातील the little red hen हा धडा मराठीमध्ये अभ्यासणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, सोबत असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला क्लासेसचे व्हिडिओ नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळत राहतील. चला तर विद्यार्थ्यांनो, अधिक उशीर न करता आपण हा व्हिडिओ सुरू करूयात. The little red hen म्हणजे एक लाल छोटी कोंबडी. विद्यार्थ्यांनो, काही चित्र तुम्हाला इथं दाखवलेले आहेत. आता या चित्राद्वारे पण आपल्याला हा लेसन समजतो, पण यामधील जे शब्द आहेत ते शब्द तुम्ही व्यवस्थित वाचन करायचे आहेत. Listen carefully and read aloud with me. लक्षपूर्वक ऐका आणि माझ्याबरोबर मोठ्याने वाचा. मी जे शब्द वाचते, ज्या लाईन्स वाचते त्याप्रमाणे तुम्हाला सुद्धा घरी वाचण्याची प्रॅक्टिस करायची आहे. A little red hen lived on a farm with a cat, a dog and a duck. One day she found a few grains of wheat. बघा, a little red hen lived on a farm. लाल कोंबडी जिथं राहत होती तिथं तिच्याबरोबर एक कॅट म्हणजे मांजर, कुत्रा, बदक हे सर्वजण तिच्यासोबत तिथं राहत होते. तिला एके दिवशी फाउंड म्हणजे सापडणे, एक काही गव्हाचे दाणे सापडतात. Who will sow the wheat, she said. तिला ज्यावेळेला गव्हाचे दाणे सापडतात त्यावेळेला ती हे कोण पेरेल असं विचारते. Not I, said the duck. Duck काय म्हणतो, मी तर नाही बाबा पेरणार. Not I, said the cat. मांजर पण काय म्हणते, मी पण पेरणार नाही गहू. Not I, said the dog. आणि कुत्रा पण म्हणतो की मी सुद्धा गहू पेरणार नाही. Very well then, said the little red hen, I will sow. She sowed the wheat. ती म्हणते ठीक आहे, कोणीच नका पेरू, मी करेन सगळं. म्हणून ती काय करते, स्वतःच ते काही गव्हाचे दाणे पेरते. आफ्टर सम टाईम, काही वेळानंतर, काही दिवसानंतर, the wheat grow tall with ears full of grains. त्या गव्हाचे दाणे उगवतात आणि त्याच्यामध्ये कणसं भरतात दाणे असलेले. Who will cut the wheat, asked the little red hen. आता त्या गव्हामध्ये काही दाणे भरलेले आहेत, आपल्याला चित्रात पण दिसतंय. मग त्याची कापणी करणं गरजेचं आहे. ती विचारती, याची कापणी कोण करेल? Not I, said the duck. परत पूर्वीसारखंच बदक तिला नकार देतो, कुत्रा, मांजर हे सुद्धा नकार देतात. Not, said the cat. Not I, said the dog. Very well then, said the little red hen, I will sow. She cut the wheat. ती काय म्हणते, ठीक आहे मी करेन सगळं असं म्हणते आणि तिनं स्वतःच त्या गव्हाची कापणी पण करते.
नंतर बघा काय होतं. Now she said, आता ती काय म्हणते, Who will thresh the wheat? आता थ्रेश म्हणजे त्याची मळणी कोण करणार आहे असं ती विचारते. Not I, said the duck. पूर्वीसारखा डक काय म्हणतो, मी नाही करणार. Not I, said the cat. मांजर पण नकार देते. Not I, said the dog. कुत्रासुद्धा नकार देतो. Very well then, said the little red hen. ठीक आहे, मी करेन सगळं असं म्हणून लिटल रेड हेन परत कामाला लागते. I will so the threshed the wheat. मी त्या गव्हाची मळणी करेन असं म्हणते आणि ती एकटीच त्या गव्हाची मळणी करते. When the wheat was threshed, she said, "Who will grind the wheat?" आता ते गहू तर मळून झालेले आहेत, परंतु आता त्याला दळण्याची पण गरज आहे. कोण दळणार आहे हे गहू? Not I, said the duck. परत डक काय म्हणतो, मी दळणार नाही. Not I, said the cat. मी पण करणार नाही असं मांजर म्हणते आणि कुत्रासुद्धा या कामाला नकार देतो. Not I, said the dog. Very well then, said the little red hen, I will so the ground the wheat. ती काय म्हणते, ठीक आहे, नका कोणीच करू, मी माझं मी करेन असं म्हणते आणि ती मग ते गहू दळायला घेते. When the wheat was ground into flour, she said, परत ती म्हणते, आता हे गहू जे आहेत ते दळण्याची गरज आहे, दळून झालेले आहेत, आता याला भाजणार कोण असं ती विचारते. Who will bake the bread? आता याला भाजणार कोण? याची भाकरी किंवा ब्रेड आपल्याला बनवायचा आहे, तर आता ते कोण करेल? Not I, said the duck. मी अजिबात करणार नाही असं डक म्हणतो. Not I, said the cat. मी पण करणार नाही असं मांजर पण म्हणते. Not I, said the dog. आणि कुत्रासुद्धा याला नकार देतो. Very well then, said the little red hen, I will. And she baked a lovely loaf of bread. आणि तिने काय करते, कोणाच्याही मदतीशिवाय ठीक आहे मी करेन म्हणून त्या गव्हाच्या पिठापासून सुंदर आणि लुसलुशीत असा काय करते, ब्रेड बनवते, एक लादी बनवते. आता बघा पुढे काय होतं. Then she said, आता ती काय म्हणते, Who will eat the bread? कोण खाणार आहे बरं ब्रेड? आता बघा, Oh, I will, said the duck. Duck काय म्हणतो, हो मी खाईन. परत मांजर काय म्हणते बघा, Oh, I will, said the cat. मी पण खाईन असं मांजर म्हणते. Oh, I will, said the dog. आणि कुत्रा पण म्हणतो की मी पण ब्रेड खाईन. Oh, no, you won't. आता मात्र रेड हेन काय म्हणते, नाही, आता तुम्ही कोणीही खायचं नाही. Said the little red hen, I will. मी काय करेन? ती काय करते बघा. And she called her chicks and they all ate up the lovely loaf of a bread. ती काय करते, आपल्या पिल्लांना बोलवते आणि आपल्या पिल्लांना हा जो ब्रेड बनवलेला आहे तो प्रेमाने भरवते. अशा पद्धतीने लिटल रेड हेनने कशा पद्धतीने कष्ट केलं आणि त्या गव्हाच्या दाण्यापासून कशा पद्धतीने ब्रेडपर्यंत त्याची प्रोसेस करून आपल्या पिल्लांना खाऊ घातलं. हा आपण लेसन व्यवस्थित अभ्यासलेला आहे आणि खूप छान आपल्याला या लेसनमधून बोध पण मिळतो. विद्यार्थ्यांनो, कुठलीही गोष्ट करत असताना आपण पूर्णपणे केली तर त्यामध्ये नक्कीच सक्सेस होतो. चला तर विद्यार्थ्यांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ हे कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.